बाई आता घरी जाऊन काय सांगू मी? मी याच्यासाठी इतके पैसे खर्च केले, याच्यासाठी इतकं काही केलं आणि याने मला असं फसवलं की मी आई वडिलांना सांगू सुद्धा शकत नाही, नाही का? पण काय करू, मम्मी पप्पांना तर सांगावंच लागणार आहे. याने तर फसवलंच आहे मला, माझे पैसेही गेले आणि याने माझ्यासोबत प्रेमाचं नाटकही केलं. पण जाऊ दे, तरी मम्मी पप्पांना सांगून देते घरी जाऊन. आई,
काय आता?
गेले होते मी त्या मुलाकडे,
काय
त्याला विचारायला गेली होती लग्न करशील का नाही असं म्हणून. तो तो लग्नाला नकार देतोय आता माझ्याशी.
मग? हो ना, अजून जा ना. प्रेम आंधळा असतं ना तुझं, बघ त्याचं आंधळपण किती ते. आता तुला चांगलं वाटलं ना?
आता काय करू मी ते सांग मला.
नाही काय करू नकोस तू आहे ना. काय बोलू, कशातच मला काही ठेवलं नाही, समजलं ना सोनू? एक गोष्ट लक्षात ठेव. काय मिळालं तुला हे सगळं करून मला सांग बघू. तुझ्या बापाने मी आम्ही तुला किती वेळा समजावून सांगितलं होतं की असा मुलगा नको नको नको, ऐकलंस का तू आमचं? हा,
अगं मला नव्हतं माहिती की तो असं काही करणार नाही. मी त्याच्यासाठी इतके पैसे खर्च केले, त्याला इतकं प्रेम दिलं आणि तो असा बदलणार असं मला वाटलंच नव्हतं.
तू जे पण केलंस ना ते खूप चुकीचं केलं, समजलं ना? तुझा बाप पण तुला कधीच माफ करणार नाही, लक्षात ठेव.
अगं असं काय करते आता, चुकली मी मान्य करते ना.
मला समजत नाही आता की ह्याचं उत्तर मी तुझ्या बापाला कसं देऊ. त्याला जर कळलं ना की हे सगळं असं असेल तो तर माझा नरडीचा घोट घेईल, समजलं ना? पण तुला त्याच्याशी काही घेणं देणंच नाही ना. तू फक्त स्वतःचा विचार करते, स्वार्थी आहेस तू सोनू, स्वार्थी, समजलं ना?
अगं स्वार्थी नाही अगं मी, मी खरंच त्याच्यावरती प्रेम करत होती.
होती आणि तो होता. हा,
तो तर टाइमपासच केला ना त्यांनी माझ्यासोबत.
काय करू मला तर काही समजत नाही आता. ह्याचा निवाडा आहे ना तुझा बाप आल्यावरच करेल, मी काही करू शकत नाही. कशात काही ठेवलं नाही तिने खरंच. मला नव्हतं वाटलं की एवढे चांगले संस्कार आम्ही तुझ्यावरती केलं. हा, विचार केला की आमच्या मर्जीने लग्न करशील, चांगल्या ठिकाणी तुला लग्न करून देऊ आम्ही.
पप्पा आले.
या.
मी काय म्हणतो, या महिन्यात तीन तारखी अन पुढच्या महिन्यात दोन तारखे लिखायचं.
हा हो का?
हम्म.
मग तुम्ही काय विचार केलाय?
नाही नाही म्हणलं आता आपल्याला अर्जंट तारीख काढायची ना, या महिन्यात तीन तारखे लिखायचे, पुढच्या महिन्यात ते दोन तारखे लिखायचे. मग मध्ये ना मध्ये आज तर लागतो, आज तर नाही लग्न लिखते, मग त्याच्या आता उरकून टाकू आपण.
बरं ते उंडे बिंड्याचं विचारलं काय काय घेणं देणं कसं?
नाही तूच बोल आता, मी काय बोलू शकते, तिला काय बोलायचं तुमच्याशी?
आ,
उंड्या सोडून बोलायचं, पैशाचा लाड सोडून.
पप्पा ऐका ना, मला एक बोलायचंय.
काय बोल ना, बोल ना.
अहो तो मुलगा लग्नाला नाही म्हणतोय माझ्याशी.
काय म्हणते?
हो
हो, मी आत्ता जाऊन आले त्याच्याकडे. तो म्हणतोय मी फक्त पैशांसाठी तुझ्यावरती प्रेम केलं होतं, मला तुझ्याशी काही लग्न वगैरे करायचं नाही. तो एका मुलीच्या चक्करमध्ये पडलाय नाही का. तर
तू जाणं ते पोर जाणं, याच्यात आम्ही कुठला भाग घेणार नाही.
हो,
एकूण नाही ना तो आम्हाला कलंक आधी लावले. त्या एका एक जणा पैसे घेतले, आम्हाला कलंक लागला, सगळ्या गावानं तमाशा पाहिला. मी तुम्हाला घरात कोंडेल होतं त्याच्यामुळं तुला तो पोर संग लग्न करावं लागेल.
अहो असं काय करताय पप्पा, तो लग्नाला नकार देतोय, मी कसं लग्न करणार आहे?
तू काही कर, बळजाटीला लग्न कर, बळा त्या घरामध्ये घुस, ते काय सांगू नको.
आई सांग ना ग पप्पांना.
तू माझ्याकडे तर बघूच नको आणि माझ्याकडून तू काही अपेक्षा ठेवूच नको, समजलं ना? आता ह्यापुढे तुझा बाप जे काही ठरवेल ना बस तुला तेच करायचंय, पण माझ्याकडून अपेक्षा ठेवू नको. बस
तुला आहे ना शेवट त्याच घरी राहावं लागेल.
अहो पप्पा पण तो लग्नालाच नकार देतोय तर मी तिथे राहून करणार काय आहे?
मग तुला अक्कल नव्हती का त्या टायमाला जरा पैसे द्यायला? तुला शेवटला त्याच घरी राहावं लागेल.
अहो पप्पा पण तो माझ्याशी लग्न करायलाच तयार नाहीये, तर मी त्याच्या घरी कशी राहणार आहे?
तू कशी राह, तुला येई तशी राह तू, नाही तर तुला आमचं दार बंद आहे. हिला आहे ना त्या त्या गावात तू खोली घेऊन राह.
इकडे ऐका ना, मी काय बोलते, पोरगी तर आपली एकच आहे, ठीक आहे. तो मग मुलगा तिच्या घरी आता त्याच्या घरी घेत नाहीये, तर मग ती कुठे राहणार?
हा मग घे डोक्यावर, घे डोक्यावर, मग तू दे डोक्यावर खाली.
आपण पावसा पाण्याचे दिवस आहेत, थोडं थोडं शांत व्हा,
मिली म्हणून समजायचं आपल्याला एक पोर नाही झाली नाही.
तुम्ही डोकं शांत ठेवा. ऐका ना, मी काय म्हणते, तो मुलगा येऊन गेला होता ना समा म्हणून, तर तसे पण त्या लोकांना आपली मुलगी ते तयार आहेत ना करण्यासाठी.
हा मग तू पोरीची आई पोर त्यांना जाऊन विचारा, मी नाही विचारायला रिकामा.
अहो असं काय तुम्ही हात काढून घेताय?
मी सोन्याचे जात कानेवाने करे रिकामा नाही तुमच्या, तुम्ही जायचं त्यांना कबूल करायचं, मी नाही येणार.
आपण घरातली गोष्ट आहे तर तुम्हालाच ते ठरवावं लागेल ना, की मी का शेजाऱ्याला जाऊन विचारणार का?
तुम्ही कबूल करा लग्नाला खर्च मी करतो का टोटल. जा तुम्ही.
हे बघ सोनू, मी काय म्हणते, तो समा आला होता ना, आपण त्याच्यासोबत तुझं लग्न लावून देऊ, कारण तो गरीब मुलगा तर करत नाही असं तू म्हटलीस ना.
अगं पण मग माझं त्याच्यावरती प्रेम नाही ना ग आई.
आता हे हात बघितलंस ना, थोबाड फोडून तुझं, समजलं ना? प्रेम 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 तुझं
आता प्रेम काय त्याचं,
घाणेरडं तुझं प्रेम ते. हा मग जा, जा त्याच्याकडे जा ना, जा त्याच्याकडे जा.
जा त्या गावात राह, राह त्या गावात जा. ते तुला प्रेम आहे ना त्याला फक्त डोळ्याला बावा जा.
नाही त्यांनी तर तुला हाकलून दिली, हा तुला चोऱ्या करायला लावल्या त्यांनी एक प्रकारे, हा आणि आता तो म्हणतो तुझ्यावरती प्रेम नाहीये म्हणून, तरी तू अजून प्रेमाचेच काढतेस. अगं तुला लाज कशी वाटत? स्वतःच्या आयुष्याचा विचार कर थोडा तरी, समजलं ना? त्याच्यापेक्षा चांगलं आहे की ते त्याच्या आई वडील आणि तो इथे आला इमानदारीने आणि म्हटला की पैसे देत नाही तर लग्न मी करतो हिच्याशी.
आनंदात लग्न होऊन गेलं असतं.
हा आमची इज्जत तरी वाचेल त्यामुळे, आणि त्या लोकांना पण समाधान मिळेल. तरी अजून प्रेम करते, थोबड तुझं फोडला पाहिजे, माझीच चुकी आहे.
वेळीच तुला ते हात उचलायला पाहिजे होता.
जा जा त्याला विचार.
ऐका ना, मी काय बोलते, तुम्ही त्याच्या आईवडिलांशी बोला.
मी बोलू शकत नाही, तुम्ही जा. तुम्ही तू गेले शहाणे ना, जा तुम्ही.
अहो तुम्ही बाप आहे ना तिचा.
होतो आता नाही.
होतो आता नाही म्हणजे काय बोलायचं काय तुम्हाला?
नाही नाही बाप नाही म्हणायला बाप आहे. तिनं काय केलं बापा करता? बापाचं नाक घातलंय, नाक नाक कापलंय तिनं बापाचं.
सॉरी बोला त्याचा, माफी माग.
पप्पा सॉरी, माझी चूक झाली नाही का, मला क्षमा करा नाही का.
मला सॉरी नका करू. आणि या- जर तुम्ही माझं नाही ऐकलं तर तुम्ही या घरात दोघे राहा.
आई समजाव ना पप्पांना काही, चूक झाली माझी,
ऐका ना, आपण त्या लोकांकडे जाऊया.
मी येणार नाही, मी येणार नाही.
सॉरी ना पप्पा.
मी झक मारली बामणा का गेलो तिकडे एकशे एक रुपये दिले, तिथे काढून आलो या पुरीच्या सांगण्यावरून. ते पैसे जाऊन जा. तिकडे किती लोक होते जे तेच म्हण पुरीचं जमलं का पुरीचं जमलं.
सांग ना ग आई पप्पांना काही तू.
तो विधी आहे ना आपण करू, पण त्या समय त्याच्यासोबत करू ना आपण.
तुम्ही विचारून या. जर नाही तुम्ही माझं ऐकलं तर या घरात तुम्ही दोघीच राहणार. मी या घर सोडून जातो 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 कुठेतरी माझ्या जीवाचं वाटोळं
अहो असं काय बोलताय
अहो पप्पा असं वाईट नका बोलू ना अहो तुम्ही.
करतो. हं?
माझ्या चुकीची शिक्षा तुम्ही स्वतःला का देताय?
मग आता आता पोर माझी लाडकी ना, लाडाचा फोड. जा जा तुम्ही विचारून या.
तुम्ही शांत व्हा ना. चला ना आपण जाऊ.
मी येणार नाही तुला सांगितलं ना. त्यांना मी हाकलून दिले, हाकलून गचांडी मारून मला लायकी का तुला जायची?
ऐका ना, तुम्ही शांत राहा, आम्ही जाऊन येतो.
जाऊ नये तुम्ही.
चल आपण जाऊया. चल. मला तर काही सुचत नाही काय करायचं काय नाही ते. बरं सोनू ऐक ना, मी काय बोलते, माझा काही जीव राहत नाहीये, तुझ्या बापाचं डोकं पण लय गरम झालंय.
हो बोल ना. हम्म हम्म हम्म.
आता जे पण काही झालंय ना, तू त्या मुलाकडे जा, त्याच्या आईवडिलांची माफी माग. आणि तसे पण ते आपल्या घरी आले होते तर आम्ही काय त्यांच्याशी व्यवस्थित काहीच बोललो नव्हतो. तर आम्हाला बघून असं नको व्हायला की त्यांचे डोके अजून गरम होतील.
ठीक आहे चालेल
त्यामुळे तू तुझं बघ, तुझं भवितव्य आहे, तुझं आयुष्य आहे बाळा, ठीक आहे. तू त्यांच्याशी व्यवस्थित बोल, त्यांची माफी माग. पण
चालेल ठीक आहे पप्पा, तू टेन्शन नको घेऊ, मी बघते काय करायचं, मी त्याच्याशी बोलते नाही का. तुम्ही काही काळजी नका करू, जाऊन बघते मी त्याच्याशी बोलून.
आणि मला माफ कर, पण तुझ्या पप्पाला आहे ना सध्या माझी खूप गरज आहे. आणि काही असेल ना तू मला फोन कर, मी लगेच येते, ठीक आहे. काही असेल तर, पण थोडंसं डोक्याने काम घे, ठीक आहे.
हो हो काही काळजी नको करू, बघते मी त्याच्याशी बोलून, तो काय म्हणतो तुला कळवते मी तसं.
हां हो हो, मला फोन करशील.
चला हो आई, फोन करते मी.
चला बा आता टमाटे मस्त आहे, झेंडू आहे मस्त. आता झेंडूची ट्रिप मारून देऊ, काय टेन्शन राहणार नाही. मस्त आहे, भारी पीक पाणी भारी आहे, पैसे जोरदार होतील, काय टेन्शन नाही राहिलं आता. दादाला आणि बाईला बी लय त्रास होता, माणसं लावून करून घेऊ आता. काय त्यांना सांगितलं आता येत जाऊ नका डायरेक्ट वावरामध्ये,
चल जाते मी आता.
टेन्शनच नाही राहिलं आता.
आता हा तर एकटा दिसतोय, बोलून तर बघते.
काय करतोय? सॉरी,
कायची सॉरी?
चुकली नाही का मी? चूक झाली माझी.
चुकीचं काय आता जाऊ दे, विसरलो मी, झाले मी माझे पैसे कवर झाले, काय अडचण नाही.
नाही, मी तुझी गुन्हेगार आहे नाही का? जे काही केलं मी तुझ्यासोबत ते फार चुकीचं होतं.
हो गुन्हेगार आहे. नाही नाही विसरलो आता मी ते, जाऊ दे मरते गेलं शेवटी काय नशीब आहे ना. हं?
लग्न करशील का माझ्याशी?
तुझ्याशी
हो.
नको बाबा, तुझ्याशी नको. ऑलरेडी एक झटका खाऊन बसलो आता, आता डबल झटका खायचा नाही मला. एकदा चांगली काशी झाली माझी, एकदम व्यवस्थित पद्धतीने काशी झाली. आता मला डबल डबल तेच नाही करायचं आहे. आता माझ्या दादाला जर माहिती पडलं तर माझं पहिलं डोकं पडतील ते. हां कळलं का?
ऐक ना, त्या मुलाकडे गेली होती मी, त्याने लग्नाला साफ नकार दिला मला.
हां
तो
तुला आहे ना तुझ्यासारख्या पोरीसोबत आहे ना असंच व्हायला पाहिजे. तुम्हाला पोरींना काय आहे ना, जे तुमच्यावरती प्रेम करताना ते तुम्हाला चालती नाही, तुम्हाला लागत आहे भंगरी. कळलं का? भंगरी कळतं का भंगरी?
कळतं मला सर्व, आज सर्व समजली मी.
हां समजलं ना? हां मग तुम्हाला तसंच पाहिजे. आणि तुझ्यासारखीला ना अशी आदल घडलीच पाहिजे. अरे मी जेव्हा प्रेम केलं तुझ्यावरती, एका शब्दावरती तुला पाच मागितले असेल, दहा हजार दिले मी तुला. हां तू काय केलं, माझा गैरफायदा घेतला. घे हात नको लावू तुम्हाला, काय जे काय झालं ते.
हे बघ, जे काही झालं ना ते
हां
जे काही झालं ते खूप चुकीचं झालं नाही का? मला
अरे पण मग असं का, मी तुझ्यावरती प्रेम केलं, तू दुसऱ्यावरती प्रेम केलं. हं? म्हणजे हे हे कितपत योग्य मला सांग ना तू.
योग्य तर नाही आहे, पण मला असं वाटलं नव्हतं की ज्या मुलावर मी प्रेम करतेय तो मुलगा असा मला फसवेल असं नाही का?
मग त्याच्यासाठी आपण स्वतः इमानदार पाहिजे. जे जसं करता ना त्याच्यासोबत तसंच होतं. हं? तू काय म्हणे, तू तुझा बॉयफ्रेंड तुझ्या घरी आलो तर म्हणे तुझ्याकडून पैसे घेऊन मी त्याला दिले. हां त्याला दिले तर मजा त्याच्याकडेच, मला काय त्याच्याशी. हां
अरे समजून घे ना आता, जे काही झालं ते विसर ना आता. एक स्वप्न समजून विसरून जा ना.
बाई नाही स्वप्नाचं काही नाही, मी विसरलो असतो, पण तुला आमच्या घरात नांदायचं आहे. आमच्या दादाचं आणि बाईची तुमच्या घरी येऊन काय हालत झाली पाहिली ना, त्याने अपमान करून तुझ्या बापानं आम्हाला धक्के मारून घुस केले, धक्के. हा आम्ही विसरणार नाही, या जन्मात तरी विसरणार नाही. चाला बिना बायकोचं राहील मी आयुष्यभर असंच राहील, पण तुझ्यासारखी बायको करणार नाही.
म्हणजे तू असा हट्टच करशील का आता?
नाही आत्ताचा नाही विषय. अरे जेव्हा मी तुझ्या मागे पळालो तेव्हा तू दुसऱ्याच्या मागे पळाले. मग
अरे मला नव्हतं खरं माहिती की तो मुलगा मुलगा मला असा फसवेल असं.
बरं थांब, मी दादाला फोन करतो आणि त्यांना दोघांना बोलून घेतो. ते जर हा म्हणले ना तर मग पाहू. फोन आहे उचले ना. हॅलो दादा, काय करायचं हिचं, ही वापस आली आता.
हा कोण?
सोनी सोनी आपण नाही त्यांच्या घरी गेलो होतो
हा
मग आता काय करायचं?
ती काल आली वापस? कुठे आहे आता तू?
आता या ना इकडे तांबाट्याच्या वावरामध्ये मी.
टमाट्याच्या वावरात आहे?
हा बाईला पण घेऊन या.
आईला ती काय काय करते काय ती आई?
नाही या ना, या ना दोघं या तुम्ही.
ए लक्ष्मी, अगं चाल.
मी काय तुमच्या शब्दाच्या पुढं नाही, तुम्ही सांगशाल तसं. या लवकर.
त्या रे त्या पुऱ्या त्या पुऱ्या काय यायचं मळ्यामध्ये आपल्या?
नाही तुम्ही या आता, या पाहू आता काय करते, या पटकन.
बर बर, आलो आलो, थांब.
या बाय, त्यांना बोलवलंय. माझ्या आईबापाचा अपमान जर झालाय ना जसं, पाहू आता ते काय म्हणते, त्यांच्यावरती डिपेंड आहे बाकी.
हे बघ, मी तुझ्या आई वडिलांची माफी मागून घेईल की माझ्यामुळे त्यांना एवढं अपमान सहन करावा लागला नाही का.
नाही माफी म्हणजे तू विचार कर, पैशाचं ठीक आहे बा, चला पैसे गेले ते गेले, आम्ही तुला लग्नाची मागणी घालायला आलो होतो, जाऊ दे पैसे गेले ते गेले, पण तुला असंच आम्ही घेत होतो ना मी, हां आम्ही खर्च करायला तयार होतो, बरोबर आहे का नाही?
आता विसर ना ते.
त्या आले दादा आणि ते बी आले.
काय रे, काय फोन केला मला तो?
हां
ही पोर काय आली इकडं?
त्याला भेटायला आली होती मी.
काय सामान तावाला भेटायचं आता? हा,
लग्न करायचंय मला त्याच्याशी आता.
आता मग
त्या पोराबरोबर करणार आहे लग्न तू?
अहो तो लग्नाला नाही म्हटला मला.
नाही म्हटलं मग आम्ही नाही करू शकत.
नाही.
म्हणजे तो नाही म्हटला म्हणून ती तयार झाली.
मी तिला सांगितलं माझे दादा आणि बाई जे बोलतील ते मी करील.
नाही नाही, अजिबात नाही.
म्हणजे तो पैसा, थांब ग.
हां
तो फक्त पैशासाठी प्रेम केलं त्याच्याशी, तो दीड लाखाला लुटला ना त्याला, तो आणि आमचा काय संबंध आहे बघ?
अहो मामा, चुकी झाली माझी.
ते चुकीचं आई बापाला सांगायचं, आमच्याजवळ यायचं नाही परत. महापोराचं लग्न होईल नाही तर तसं राहील.
मी तिला बोललो मी आयुष्यभर असं राहील म्हणलं,
हा
बरोबर
हां असंच राहील म्हणलं आयुष्यभर, पण तुझ्याशी लग्न करणार नाही.
बरोबर आहे, अजिबात.
हे बघा, मी सर्वांना हात जोडून माफी मागते नाही का की चूक झाली माझी.
हिच्या आईबापाला बोलायचं का?
तू हे बघ, तो एक आई बाप नाही मी, आम्ही, तू काय आमच्या हात पाय जोड नको.
हां ऐका ना, हिच्या आईबापाला बोलून घ्या ना,
हो बरोबर.
काय बरं काय करते त्यांना?
बोला ना बोला ना बोला ना, आपली कशी इज्जत घालवली ती, बोलून येऊ द्या ना समोर एकदा.
हो बोलू द्या की, बोलू द्या की, समोरासमोर क- होऊ द्या ना. हा, मग
लाव फोन लाव.
तेव्हा तर कशी आपल्या घरातून
बोला तुझ्या आईबापाला बोल
अहो आई वडिलांची काही चुकी नाही माझ्या.
बाहेर काढत होते.
एकदा, बोला ना त्यांना.
अहो पण त्यांचं काय चूक मी माझ्यापासून झाली, त्यांचं काही चूक नाही आहे ना त्याच्यात.
चूक नाही ना, पण आम्ही घरात आलो होतो, आमच्या क- सोबत कशी वागणूक
हम्म
पण आता ते तूच
केली? हा,
हम्म हम्म
सांग साम्या, आता ही पोर आपण आपल्या घरात घ्यायची लग्न लावून, ये तशी राहिली सर का त्या पोराजवळ?
हां
हा नाही नाही, आपल्याला काही इज्जत आहे का नाही?
हा ते बी आहे म्हणा.
लोक काय म्हणजे बाबरावच्या पोराला बायको भेटा ना काय?
जाऊ द्या ती अशी असू नाही तर तशी असो, पण आपल्याला नाही ना, आपण विषय सोडला ना, जाऊ द्या मरू द्या.
हा
हां मग
असं काय बोलताय तुम्ही सर्वजण?
मग
अहो मी तसं काही चूक केलेली नाहीये.
पैशासाठी तुला हे केलं, उद्या काय काय करेल ही बाई? अजिबात नको अशी पोरगी नको आपल्या घरात. मी तुला छान चांगली पोरगी आणून देईल, संस्कारी पोरगी आणून देईल, तिच्यासोबत लग्न लावून देईल. ही पोरगी नकोय. आपण गेलो होतो तरी तिच्या घरी हात मागायला तिचा, हा तिच्या आईबापांनी कशी वागणूक दिली आपल्याला?
हम्म मग घरातून धक्के मारून काढून दिले, धक्के मारून.
अजिबात नको. मग
मग
अहो माझ्या आई वडिलांची काही चूक नव्हती, त्यांना काही मी काय करते त्यांना खरं माहिती नव्हतं, या गोष्टी त्यांना काही कानावरच नव्हत्या.
पण सांगितल्यानंतर कशी वागणूक दिली? हा त्याच्यानंतर तर त्यांनी कळायला पाहिजे ना.
नाही एकदा बोलो तिच्या आई बापाला बोलो ना एकदा, बोला बोल, फोन कर ना.
बोलो बोलो बोलो, बरोबर बरोबर. हा.
फोन करते मी माझ्या
हां
असं आम्ही तुला आधीच सांगून ठेवतो.
आई.
हा.
घे माझा फोन घे, तुझ्याकडे नसेल तर घे.
हम्म?
हं? त्या पोराने हो म्हटलं
हॅलो.
थांब.
असतं तर केलं असतं का तिने?
हॅलो, हा पप्पा, अं, येता का तुम्ही इकडे टमाट्याच्या बागात? हा, मम्मीला घेऊन या ना इकडे. अहो हा, मी इकडे आलेली आहे ते, हा त्याचे पप्पा आई सर्व आहे इथे, या ना तुम्ही थोडं इथे.
विजय बोलायला बोलवलं म्हणा, बोलो घेऊ बोलून.
हा बोला, बोलायचं आहे त्यांना तुमच्याशी. हा ठीक आहे, चालेल पप्पा. हं, हो येत आहे माझे मम्मी पप्पा एक दोन मिनिटात.
येऊ दे.
या बा दादा, ते आपल्याशी कसं बोलेल तुमच्या ध्यानात आहे ना?
हा मग
हा
साम्या हे बघ, त्या पोरीनी जर हो म्हटलं असतं, त्या पोराने हिला हो म्हटलं असतं, मग याच्यावरनं तू लक्षात घे आता.
हम्म हम्म मग आपल्याकडे आली नसती मग आपले मग पैशाचं काय नाही, पैशाचं आपण काढले किती काही पैसे झाले आपल्याला तंबाटेचे. हा हो, आणि किती किती प्रेम करायचो मी.
पण त्यांना माणुसकी तरी आहे का?
अरे बघा, माझी चूक, तुम्ही माझ्या आई वडिलांना नको काही बोलू, माझी चूक होती.
हम्म? नाही काय नाही, त्यांना काय नाही बोलणार.
हो.
आता तू पागळू नकोस.
सोनू,
हम्म.
तिरकी
अगं आई, हो मी ठीक
तू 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 ठीक आहेस ना?
मग
आहे ग आई.
तुला काय
तिला काय झालं?
तिला काय आम्ही काय फाशी
नाही नाही नाही, मला
तिला काय झालं?
दिला का काय?
काही नाही केलंय ग आई.
हं?
अहो तुम्ही असं काय चिडताय? मी माझ्या मुलीला विचारते ना.
हे आलं पा,
मग ते म्हणजे तुम्ही ठीक आहे काय? मग ते तो तिला काय आम्ही बोलवलं की ना?
नाही
हे आलं बा,
हा,
ती
इज्जतदार पोरीचे इज्जतदार बाप.
काय लायकीची आहे तिची?
हे बघा, माझ्या पप्पांना असं काही नका बोलू तुम्ही.
हम्म. नाही आम्ही नालायक माणसं आहे आम्ही.
काय लायकी द्यायची? हा, आम्ही नालायक आहे ना,
मग मग
तू बोललीस का त्यांच्याशी?
आम्ही नालायक आहे.
मी बोलली त्याच्याशी, त्याला सांगितलं की मला तुझ्याशी लग्न करायचंय आता, तर तो नकार देतोय, नाही म्हणतोय.
आता काय गोर घातली खाली? तवा तर
लाकूड लाकूड उभारलं होतं आपल्याला
लाकूड काढलं होतं तेव्हा.
लाकूड काढत होता आमच्यावर.
हा मारायला. हा
मला तो पोऱ्या तसं आहे म्हणा नाही का?
ऐका ना, तुम्ही शानी जाणती लोक आहात ना, तर जे आमच्याकडे झालं आ- आम्हाला माफ करा.
हा मग
मी यांच्या वतीने पण माफी मागते, माझ्या मुलीकडून पण माफी मागते, पण माझ्या मुलीला पदरात घ्या. मी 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 भीक मागते तुमच्या पुढे बघा.
तुमच्या पोरीला तर तो करायचा होता ना नवरा. मी काय तुमच्या पोरीला तो करायचा होता ना. हा,
तेव्हा तर किती तोंड आलं होतं तिला बोलायला. हा आपण सांगत होतो, समजून सांगत होतो, हा ऐकत होते का कोणी यांच्यापैकी?
तुम्ही आम्हाला दुसरं काही कारण सांगितलं असतं, तू काळा आहे, तू आवडत नाही, तू थोबड चांगलं नाही आहे, मग ते आपण मान्य केलं असतं.
बरोबर,
बा चला.
अहो पण चुका कुणाकडून होत नाही, तुम्ही असं काय करताय?
हां,
सगळ्यांकडून चुका होतातच ना, त्याच्यातूनच आपण काहीतरी बोध घेतो ना.
चुकांची गोष्ट वेगळी आहे, पण तुम्ही माणुसकी शून्य व्यक्ती आहात, माणुसकी शून्य माणसं आहात तुम्ही.
तुम्ही आज महापुढं जुरो आहे तुम्ही आज.
हो
हा,
सात लाख रुपये झाले टमाट्याचे, माहिती आहे का एक कुड्याचे?
अहो ऐका ना, मला सगळं मान्य आहे. मी मुलीच्या प्रेमापोटी तुम्हाला नाही नाही ते बोलून गेली, मला खरंच माफ करा.
तुम्ही आईबाप आहे काय तिची? अशी मायला पोर जर असती ना, या पोराला पाणी लाव, त्या पोराला पाणी लाव, तिलाच कापून मारून टाकली असती.
बरोबर,
हा, ठेवली नसती मी.
हे बघा, माझ्या आई वडिलांना असं काही बोलू नका.
स- तू तू शांत राहा ग,
हा,
या पाहिले का तोंड चालत किती चालत?
तू गप्पा बस,
समय लग्न होणार नाही,
हां तुम्ही
मी बघते. ऐका ताई,
होणार नाही लग्न.
मानशाल तसं.
ताई मी पदर पसरते, माझ्या माझ्या मुलीला पदरामध्ये घ्यावं.
बाई बाय झालं, भावाला दीड लाख गेले,
अजिबात नाही.
समा ऐक ना, ऐक ना,
नाही तुम्ही मा
सोडून दिले मी.
ऐका ना.
नाही नको नको, माझे आईबाप म्हणतील ते.
अरे तू तर शाणा आहेस ना.
मी आईबापाच्या पुढं नाही. आता मी एकदा गोड चूक करून बसलो, आता मला डबल चूक करायची नाही.
हा.
तुम्ही काय शांत बसलाय?
हा, ते मला घराच्या बाहेर काढतील.
बोला ना त्यांच्याशी काहीतरी.
सगळं नाचू.
हो.
आम्ही पैसे गेले, हे गेले तरी आम्हाला काही नको,
तुम्ही असं नका.
या बा, त्याच्यानंतर आम्ही तुमच्या घराकडं, मी आलो तुमच्या घराकडं,
पण नको.
नाही.
तिला भेटलो का, तिला फोन केला का, मेसेज केला केला का आतापर्यंत?
नाही केला.
मग
बरं मी काय म्हणतो, पुरीबद्दल मी कान पकडतो, गुड बाय काढतो तुमच्या पुढं, सांभाळ आमची पोर.
हा समा, तू तर समजदार मुलगा मुलगा आहेस ना, तू तर समजदार मुलगा आहेस, असं करू नकोस. तुझं प्रेम आहे ना सोनूवर.
आहे, पण ते आई बाप म्हणतील तसं.
अहो दादा ऐका ना, ताई खरंच मा
बरं त्या पोराचं त्या पुरीचं, तुमच्या पुरीचं त्या पोराचं किती वर्षापासून प्रेम आहे विचारलंय का?
काय पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिन्यापासून.
काय तो सांग किती होतं?
चार महिने झाले मग.
चार महिने तो दीड लाख दिले का?
हम्म. दीड दीड लाख तर तीनच महिने दिले मी.
ऐका ना, तुम्ही आता सारखं तेच तेच करून करून काढताय. झालं गेलं गंगेला मिळालं, समजून घ्या माझ्या मुलीला कृपया प्लीज.
बघा आता तुम्हीच विचार करा काय निर्णय घ्यायचा. बघा आता तुम्ही, मला तर काही पटत नाही.
पण नंतर समजा काय भरोसा,
हा पुढचं काय करायचं?
नाही नाही,
नाही मला
अजून काय प्लॅनिंग आहे काय?
आज
मी शाश्वती घेते.
मग मग
आज हे मग पाया पडतील आहे बाप, ती पोर पडेल आहे का?
हा?
हां
चार महिने आंदोलन, परत चार महिने दुसरा पाहिलं मग काय करायचं?
अहो मी शाश्वती घेते ना ती आज.
हा पोरीला पैशाची ला लालूच लागेल.
आणि या शाश्वती तुम्ही घेता, हा?
हा
परत त्या दिवशी सारखे पलटले तर हा तुमचा काहीच भरोसा नाही सांगताय.
मग आमची पोर अशी नाही.
तुम्ही डायरेक्ट लाकूड काढायचे राव.
मग
मग तुम्ही विचार करता का?
हां मग आम्हाला घरात घे ना, घरात बी कसं दिलं नाही.
परत तसंच हे केलं तर त्यांनी तमाशा.
मग
पण तर नाही बाबा, कान पकडले बाबा.
ऐका ना, त्या दिवशी झालं झालं मुलीच्या प्रेमासाठी मी तुम्हाला परत परत तेच सांगते, चुकी झाली आमच्याकडून, पण पुन्हा ती असं काहीच करणार नाही. बा बाळा तू व्यवस्थित राहशील ना?
हो आई, आजपासून मी कधीच असं काही करणार नाही.
हा, आणि तुम्ही पैशाची जी पण काही तुमची पेटी आहे, तुमची किल्ली आहे, तिला तुम्ही काहीच देऊ नका.
सॉरी, माझी खरंच चूक झाली नाही का.
घरातली कामं ती बाहेर पण जाणार नाही, बस हे पण मी तुम्हाला सांगते.
मग ती काय घरात ठेवलं नाही आणायची का आम्हाला?
अहो म्हणजे घर घरातली कामं.
आमच्याकडे इकडे वावरात काय कामं करते, आम्ही घरात नाही ठेवती.
आता हे तांबाटे तांबाटे खोडायला लावायची मग.
मग मग
हा हा मग जाईल ती, जाईल जाईल शेतात पण जाईल ते.
ऐकता
हा
हा
ऐकता का ते म्हणतात ते, पण त्यांची पोरगी त्यांच्या ताब्यात आहे का पहिले हा विचार करा ना.
हा तुमच्या जर ताब्यात असते तर
हा
हा
दोन दोन पोराला तिने नादी लावला असतं का? कसं काय बोला तुम्ही?
परत तुम्ही हे बघा दादा, तुम्ही परत तेच म्हणताय, तुम्ही सारखं का ते कोरून काढताय?
तुम्ही
नाही नाही आम्हाला नाही करायचं लग्न, तुम्ही दुसरा करून द्या.
समा सम बाळा ऐक ना,
नाही नाही
हे जाय रे तांबाटे ते पाणी लावून दे तिकडे जाय,
ऐक ना, समजव ना
समा ऐक ना,
नाही पटकन.
मम्मी
ते
असं करू, अरे
पप्पांना.
म्हणतील तसं.
तिचं आयुष्य तिचं आयुष्य बरबाद होईल ताई.
अहो तुम्ही घेताय गॅरंटी, पण तुमच्या नाही ना हातात ते. हा तुम्ही सांगतात मग
मी त्यांना न विचार तुम्हाला पैसे दिले ना, पण आता त्यांनी मला तरी काय बोलले नाही, आता मला त्यांचं ऐकायला लागेल, ते म्हणतील तसं.
हा
हा
ताई प्लीज त्यांना समजाव तुमच्या.
तुमची पोरगी तुमच्या ताब्यात नाहीये, आम्हाला त्याच्यामुळे आम्ही ते हे घेऊ
जा जा, आम्हाला
आम्ही
शकत नाही, रिस्क
कामधंदे करू द्या.
काय आम्ही काय रोज त्या पु- तुमच्या पुरीजवळ राखण बसणार आहे का?
घेऊ शकत नाही.
हा तो त्याच्या कामात राहणार, मी माझ्या उद्योगाला जाणार, ही घरात राहणार.
मग
हा
अहो पण ती त्याच्यासोबत जाईल ना कामाला.
कुठं म्हणजे बाहेर जायचं असतं त्याला, म्हणजे पर्यटनाला बाहेर पाठवू शकते का?
अहो वावरामध्ये म्हणते मी.
अहो आम्हाला कधी पिकअप घेऊन कुठे जावं लागत, कधी गाडी घेऊन कुठे जावं लागत.
मग
आपण तेव्हा म्हणत होतो वावरातलं, तेव्हा म्हणा नाही माझी पोरगी काही करणार नाही.
हां मग हम्म
हं आता म्हणतात वावरात काम कर.
हे बघ समा, असं काही करू नको प्लीज. तुझ्या आई वडिलांना समजव, मी इथून पुढे अशा चुका नाही करणार. शेवटची चूक समजून मला क्षमा कर नाही का. मी ख
सेवा विमा काही नाही. हे बरं
बोला ना ताई तुम्ही.
हम्म
होणार नाही लग्न, जाय तांबड्याला पाणी लावून दे तिकडे खाली, जाय
समा ऐक तरी.
चालेल.
मी काय म्हणतो, एक काम करा, मी तो लाकूड घेऊन उघडले ना मावल्या चार पाच टाका पाठीत, पण लग्न करा.
जाय. दादा काय होतं माहिती का, हाणल्याचे वळ बुजा त्या, पण बोलल्याचे डाव बुजती नाही. एक ध्यानात ठेवा जरा.
बरोबर.
झाली चूक आम्हाला, घ्या पदरात.
हा मग असं
पाहू नंतर विचार करू सांगू.
करू विचार आम्ही पुढं, तवर खेळू त्या पुरेल तुमच्या तवर मोकळं.
हा
पण मी अपेक्षा ठेवते की तुम्ही समजून घेणार आम्हाला.
हा पाहू
चल
हो
नंतर, चला जाऊ दे.
तुमचा पण मुलगा आहे, माझी पण
हो
हो हो
मुलगी आहे,
चला.
करते,
समजून घ्या तुम्ही.
हो
सांगा आम्हाला लवकर फोन करू.
हा चालेल चालेल.
चल,
ऐक ना, समजाव मम्मी पप्पांना.
हो हो सांगतो सांगतो, विचार करतो आम्ही.
सॉरी बोललीयस ना?
बोलली ग मी खूप वेळा सॉरी बोलली.
दादा काय करायचं यांच्यावर?
हा आता काय करतो बळच आता.
नाही तुम्ही म्हणशाल तसं, पोरगी चांगली आहे पण मग
काय गं लक्ष्मी, काय मत चावलं?
काय आता बघा बाबा,
हा
पण मग
तुम्हीच ठरवा बाबा आता,
ते आता स्वतः ना या
हो
तुम्ही जे म्हणा.
पोराक आली परत, पण तिनं जर असं केलं नसतं तर आपण क- करणार होतो ना लग्न तिथे.
हम्म हाय नाही दादा ऐका
करणार होतो.
हा
ना, आली होती पण तिच्या डोक्यात ना अजून काही विचार असेल.
हा मग
तेही सांगता येत नाही.
हं काय चाललंय आता काय माहिती.
तिच्या मनात काय अजून काय तिचं काय सांगते ते का? हा
हं नाही बा आता मी
तुला काय वाटतं तर तूच ओळखतो बाबा तिला. हं, तुला काय
ये बाय, लग्न लग्न एकदाच होतंय, वारंवार होत नाही, एकदा ना ठेव.
पण हा
हे बघ, तू जसं म्हणशील तसं
हा आम्हाला काय
हं
आम्हाला मान्य आहे, तू सांग.
कोणावर कोणाबरोबर लग्न लावून जायचं आपल्याला, आई
मग तू जसं
नाही जाऊ द्या
बापायला.
म्हणशील तूच ओळखतो
आता, तुम्ही तुम्ही पहा, जाऊ द्या, तिचा विषय सोडून द्या, चला पाहू आपलं.
हा आणि जाऊ दे, पाहू आपण, चल जाय
हां
थोडंसं.
घेते हे करून तांबड्यात पाणी लावून ये.
हो हां चालेल.
ए, चल गे.
हा चला.